MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आजचा जिओग्राफी भूगोलामधील खगोलशास्त्रीय विभागातील त्या भागातील एक अत्यंत महत्वाचा टॉपिक म्हणजे black hole. सर्वांनाच माहित आहे कृष्ण विवर. बघूया काय आहे ते ना. प्रथमतः नेहमीसारखं आपले दोन प्रश्न, कारण की प्रश्न माहीत आहेत तर त्याच्यानुसार आपण अभ्यास करतोय आणि मग जमून जात आहे, है ना. खालीलपैकी कोणता घटक कृष्ण विवराशी संबंधित नाही? Which of the following component is not related to the black hole? अभिवृद्धी तबकडी, accretion disc, घट्ट गदळ रचना, कॉम्पॅक्ट डार्क फॅब्रिक, हायड्रोजन वायू ढग, हायड्रोजन गॅस क्लाउड्स, घटना क्षितिज, event horizon, है ना. हे आपल्याला चार दिसतात. हा ब्लॅक होलशी कोणता संबंध नाही बुवा असं विचारलेलं आहे. दुसरं पाहूया, कृष्ण विवर संरचनेमधील singularity म्हणजे काय? Singularity of the black hole structure means अनंत घनफळ, इन्फायनाइट व्हॉल्यूम, शून्य घनफळ, झिरो व्हॉल्यूम, अनंत घनता, इन्फायनाइट डेन्सिटी, शून्य घनता, झिरो डेन्सिटी. आता तुम्हाला जमवायचं आहे जुगाड आहे ना. मस्त प्रश्न, एकदम सोपा आणि एकदम झक्कास. ठीक आहे, चला आता आपण बघूया आपला black hole. ब्लॅक होलला पूर्वीची नावे गोठलेला, गोठलेला तारा, फ्रोजन स्टार. का आता बा चमकेच नाही लमचा, हा चमकेच नाही, याच्यातून प्रकाश निघेच नाही, मग निघे नाही म्हणून याले फ्रोजन भाव गोठला. गदड तारे, डार्क, कारण की हा काळा कारा दिसते, आता कारा कारा दिसते म्हणून याले डार्क. आधी शक्तिपात, कोलॅप्स स्टार, म्हणजे स्टार आता संपला, शक्तिपात, त्याच्यातला दम राहिला नाही, फुस्स झाला आहे. असे तीन आधीची नावं होती आणि नंतर कृष्णविवर हे नाव त्याला पडलं. कोणी पाडलं ते बघून घेऊया. पहिल्यांदा आपण क्रोनॉलॉजी समजून घेऊया की हे जे black hole आहे याच्यामध्ये कोणकोणते शास्त्रज्ञ होते, मोठा मोठा समजून घेणं आवश्यक आहे, थोडंसं कधी कधी विचारतात म्हणून. John Michell and Pierre Simon Laplace. लॅपलेसची theory आपल्याला पृथ्वीच्या उत्पत्तीमध्ये पाहायचीच आहे, ठीक आहे. लॅपलेस आणि प्रथम डार्क बॉडीची शक्यता आहे बुवा विश्वामध्ये, म्हणजे ह्या ब्रह्मांडामध्ये डार्क बॉडी आहे, गदड एखादी वस्तू आहे असं त्यांनी प्रथमतः प्रतिपादन केलं 1796ला. त्याच्यानंतर आपला आईन्स्टाईन भाऊ आला. आईन्स्टाईन भाऊना जनरल रिलेटिव्हिटी, सापेक्षतावादाचा सिद्धांत मांडून दिला आणि म्हणला तू काय पाहतस रे भाऊ, तू बी बरोबर ना, मी का पाहतो रे भाऊ, मी बी बरोबर, प्रत्येकाचा दृष्टिकोन बरोबर असा त्याने सांगितला फिजिक्समध्ये असा है ना. आणि त्या भाऊच्या माध्यमातून मग खगोलशास्त्राला वेगळी चालना मिळाली आणि त्या चालनेमधून कृष्ण विवराला सुद्धा, ब्लॅक होलला सुद्धा चालना मिळाली है ना. मॅटर कर्व्ज स्पेस टाइम असा कार्ल श्वार्झ चाइल्ड बच्चा, चाइल्ड असा नाव आहे. यानं काय केलं, या अल्बर्ट आईन्स्टाईनची थेअरी घेतला आणि म्हणे बाबा हे झक्कास थेअरी, याच्या आधारावर मी प्रूव्ह करून दाखवतो काहीतरी आहे. तर त्यानं काय केलं, याच्या आधारे प्रथम गणितीय कृष्ण विवराची वैशिष्ट्ये मांडलं आणि सांगितलं की बाबा हा जो जनरल रिलेटिव्हिटीचा आहे हा काय आहे, it is nothing but the space time curvature. काय म्हणते आईन्स्टाईन? स्पेस टाइम कर्व्हेचर म्हणजे अवकाश आणि काल याचं वक्रीभवन, याचं वक्रीभवन आहे असं तो सांगतो. मग 1916 नंतर आमचे जे आहेत सायंटिस्ट एस चंद्रशेखर, त्यांनी 1930 मध्ये काय सांगितलं की महाकाय ताऱ्यांचा अंत जो आहे, महाकाय ताऱ्यांचा अंत तो धवल बटूमध्ये होतो, ज्याला शुभ्र बटू आपण म्हणतो, किंवा न्यूट्रॉन ताऱ्यात होतो. आता न्यूट्रॉन ताऱ्यात होतं अशी त्यांनी तर्क लावला. मग तेव्हाच लक्षात आला की हा न्यूट्रॉन तारा म्हणजे काहीतरी असा घनता असलेला जबरदस्त आहे आणि पाल चुकचुकली आता ह्या खगोलीय विश्वामध्ये, खगोलशास्त्राच्या विश्वात, की बाबा आहे काहीतरी. म्हणलं कोणी? मिचेलने आणि लॅपलेसने की आहे रे बाबा इथं चान्स घेत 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 आणि मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन याने आहे म्हणे महाकाय ताऱ्याचा अंत असं. बघा आता चंद्रशेखर यांनी सांगितल्यानंतर मग डेव्हिड फिकेलस्टीन जे आहेत त्यांनी प्रथमतः अर्थ सांगितला black holeचा. प्रथमतः अर्थ, प्रथमच अर्थ सांगितला. काय सांगितला? अवकाशीय क्षेत्र ज्यामधून काही निसटत नाही. त्यांनी काय black holeचा काय सांगितला की नथिंग एस्केप, ज्याच्यातून काहीच येऊ शकत नाही, काही सुटू शकत नाही, असं काहीतरी आहे. असं black holeची पहिल्यांदा डेफिनेशन केली. डेफिनेशन झाली, नाव अजून पडलं नाही, नाव अजून पडलं नाही. मग खाली 1967ला ज्या जॉसलिन बेल बर्नेल आहेत मॅडम, त्यांनी न्यूट्रॉन ताऱ्याचा शोध लावला. चंद्रशेखर सरांनी सांगितलं न्यूट्रॉन तारा, बरोबर आहे, अंत होतो बा म्हणून, आणि यांनी शोध लावला, शोध लावला आणि कन्फर्म झालं की यस आता आहे बाबा black hole नावाची वस्तू जी इथून सांगितली. त्याचं थेरायझेशनचं प्रूफ कुठे झालं? 1967ला बर्नेल मॅडमनी करून दिला. मग 1967लाच व्हीलर जे आहे, जॉन व्हीलर, ते म्हणे जो जो रे बाळा जो, तुझं नाव ठेवतो रे बापू, आधी भलते सलते नाव ठेवले, आता मी बरोबर ठेवतो. आता बरोबर तर म्हणता येत नाही, कसा ते पाहू एखाद्या व्हिडिओमध्ये black hole खरंच black hole आहे का. पण इथं त्यांनी नाव ठेवलं जॉन व्हीलर यांनी black hole, म्हणजे पाण्यात इथं घातलं black होलने. मग 1970 मध्ये स्टीफन हॉकिन्स जबरदस्त माणूस आला आणि आधुनिक सिद्धांत दिला black holeचा, नवीन डायमेन्शन. आतापर्यंत काय सांगितलं की अशी वस्तू ज्याच्यातून काही सुटू शकत नाही, म्हणजे ज्याच्यातून काहीच बाहेर येत नाही, प्रकाश किरणही नाही, काहीच नाही येत.
स्टीफन हॉकिन्स म्हणते असा नाही, येते आहे की नाही, म्हणजे नवीनच सिद्धांत, असा नवीन सिद्धांत सांगितला. मग जॅकोब बेकेन्स्टीन जे आहेत 1972ला त्यांनी सांगितलं की black hole कसा आहे, black hole मध्ये अशी धुसमूस आहे आणि एकदम हायेस्ट लेवलची आहे, त्याला एंट्रोपी म्हणतात. एंट्रोपी मध्ये असा गोंधळ वेगळ्याच प्रकारचा झालेला आहे. थर्मोडायनामिक्सचा सेकंड लॉचा नियम आहे, त्याच्यानुसार जॅकोब बेकेस्टीनने सांगितलं. आणि मग जॅकोब बेकेस्टीन आणि हॉकिन्स या दोघांचं मिळून एक नवीन आपण कॉन्सेप्ट बघतो, तो म्हणजे बेकेस्टीन hawkings radiation. म्हणजे black hole मधून काही सुटत नाही असं इथपर्यंत आपण वाचलं, आणि इथे काय म्हणतात की नाही, black hole मधून विकिरण म्हणजे रेडिएशन होतात. आणि मग 1973ला काय दिसतोय, याको जेल्डोविच यांनी प्रूव्ह केलं मग हे सगळं थेरायझेशन अलेक्सी स्टारोबॅन्स्की यांनी, की परिभ्रमण विवर, कृष्ण विवरे, परिभ्रमण म्हणजे स्पिन होतात, घुमतात, जे फिरतात है ना, त्यांची कणनिर्मिती करतात आणि उत्सर्जित पण करतात, कणनिर्मिती करतात आणि उत्सर्जित पण करतात. म्हणजे black hole मधून काहीच बाहेर पडत नाही, पण black hole मधून मात्र काही किरण बाहेर पडतात. इथपर्यंत आपण जर्नी केलेली आहे. मग बाकी खगोलीय जर्नी भरपूर झाली, स्पेस सॅटेलाइटनी शोधून काढले नवीन नवीन कृष्णविवर. ठीक आहे, आता आपण डेफिनेशन पाहूया की प्रत्यक्षात black hole कशाला म्हणायचं, बरोबर आहे. तर प्रकाश सुद्धा मुक्त होऊ शकत नाही असे प्रबळ गुरुत्वीय क्षेत्र. काय म्हणतोय, प्रकाश सुद्धा मुक्त होऊ शकत नाही असे प्रबळ गुरुत्वीय क्षेत्र म्हणजेच काय, असं ग्रॅव्हिटेशन. अल्टिमेटली कशाशी घेणं देणं आहे, ग्रॅव्हिटेशन. इतकं ग्रॅव्हिटेशन आहे की प्रकाशाला सुद्धा ओढून घेतं, त्यालाही बाहेर पडू शकत नाही. का तर आपण बघतोय प्रकाशाची गती आपल्याला जी माहित आहे ती महत्तम गती माहित आहे, प्रकाशाच्या नंतर कुठला असतो गतिमान हे आपल्याला माहित नाही, तर प्रकाशाची गती सुद्धा इथे थांबवल्या जाते असं म्हणताय. असे क्षेत्र जिथे अवकाश प्रकाशापेक्षा जलद, उलट बघा, जिथे अवकाश प्रकाशापेक्षा जलद गतीनं कोसळतात, a region where space falling faster than light, म्हणजे स्पेस जे आहे ते कोसळत आहे, म्हणजे तारा इतका कॉम्पॅक्ट होतोय, कोसळून जातोय, त्याची स्पीड इतकी आहे की लाईटची स्पीड कमी पडते, म्हणून लाईट तिथून सुटू शकत नाही. दोन्ही आहे ना, इकडून बोला किंवा तिकडून बोला, ठीक आहे. आता आपण त्याला थोडस बघूया विश्लेषण करून. अवकाश काल यास दोन क्षेत्रात विभाजित करणारे क्षेत्र असं त्याला म्हणतात. ब्लॅक होलला काय म्हणतात, अवकाश काल यास दोन क्षेत्रात विभाजित. दोन क्षेत्रात विभाजित म्हणजे कसं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. दोन याच्यात कसं बाबा है ना, तर काय आहे, हा पार्ट पकडा, हा सपोज टू बी ब्लॅक होलचा पार्ट पकडा आणि हा आपला युनिव्हर्स असं आपण गृहीत धरूया. तुम्ही म्हणाल सर युनिव्हर्स मध्येच तर आहे ना black hole, तो आहे आहे, पण असं दोन पार्ट याच्यासाठी की एखादी वस्तू इथून इथे गेली की कुठे गेली माहित नाही राहत. म्हणजे याच्या आतमध्ये या वस्तूचं काय होते ते माहित नाही. एखादा माणूस गेला या इथं तर त्या माणसाचं पोट्ट झालं, पोट्टी झाली, जिवंत आहे, मेला आहे, कचुंबर झाला, काय झाला काहीच माहित नाही. लक्षात, काहीही कळत नाही, है ना. इवन त्याच्यामध्ये लाईट जर पाडला, इथून असा लाईट पाडला असा, तर तो लाईट बी दिसे नाही, कुठं गेला, आलं की नाही लक्षात, कुठं गेला म्हणून. म्हणून काय म्हणतात, दोन याच्यात अवकाश काल, याच्यात दोन, याच्या आतमध्ये अवकाश काल काय आहे ते आम्हाला माहित नाही. म्हणून इथे आम्हाला माहित आहे स्पेस आणि टाइम, इथे आम्हाला माहित आहे स्पेस आणि टाइम, पण इथे गेला की स्पेस आणि टाइम संपतो. म्हणजे इथे संपलेलं स्पेस आणि टाइम म्हणजे विश्व संपतं आणि ते विश्व असतं, अशा दोन बाबी आपल्याला दिसतात. ठीक आहे, म्हणून हे असं क्षेत्र आहे जे विभाजतं. दुसरं आहे महाकाय तारांच्या गुरुत्वीय शक्तिपात अंतिम बिंदू. काय म्हटलंय, end point of a gravitational collapse of the massive star. मोठे महाकाय तारे आपण पाहिलाय, तुम्ही पाहिलाय का ताऱ्यांचं जीवनचक्र? हा व्हिडिओ पाहिला आहे का? पाहिलाय ना? ओके, हा नाही पाहिला असेल ना जरूर पहा. त्याच्यामध्ये मी हे सांगितलेलं आहे की कोणत्या ताऱ्याचा अंत कोणता, तर जे महाकाय तारे आहे त्यांचा अंत काय, black hole, आणि बाकीचे जे मेन स्ट्रीम मेन सिक्वेन्स मधले तारे आहेत त्यांचा अंत काय, व्हाईट ड्वार्फ. आणि त्याच्या खाली रेड ड्वार्फ असेल तर त्याचा अंत अजून माहीतच नाही, रेड ड्वार्फ, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. तर त्याचा अंत आहे ना ग्रॅव्हिटेशनल कोलॅप्स, कशामुळे ग्रॅव्हिटेशनल कसा होतो, कारण की त्याच्यातला बाहेरील जे आहे विस्फोटक प्रेशर जे आहे, थर्मल प्रेशर आहे, ते संपलेलं असतं, केवळ ग्रॅव्हिटेशनल प्रेशर असतं, त्यामुळे पूर्ण मास असा आकुंचित होतो. अनंतापर्यंतचे सपाट रिक्त अवकाश, flat empty space at infinity शब्द आहे, फ्लॅट एम्प्टी स्पेस है ना, त्यामुळेच black hole हा मिसनॉमर पण म्हटला जातो, है ना. फ्लॅट एम्प्टी स्पेस, फ्लॅट आहे, एम्प्टी स्पेस आहे, इन्फिनिटी माहीतच नाही, कारण त्याच्यात जे चाललेलं आहे ते काही लक्षात येत नाही की कुठे जात आहे, कुठून निघते ते माहित नाही. आणि म्हणून आपण काय शब्द वापरलाय, इन्फायनाईट, अनंतापर्यंतचा. क्लिअर, लक्षात आलंय? आलंय लक्षात? काय आहे असा गुरुत्वीय रिजन ज्याच्यातून प्रकाशही बाहेर येत नाही, एक. दुसरा असा रिजन आहे, असा क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये प्रकाशापेक्षा अवकाश जलद गतीनं चाललं जातं. असं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल कोलॅप्स झाला आणि इन्फायनाईट असं काहीतरी क्षेत्र निर्माण झालं ज्या कुठे आहे तर माहित नाही. असं क्षेत्र जे काल आणि वेळ याला दोन विभागात विभाजून टाकते, जिथे काल आणि स्पेस हे आहे आणि जिथे नाही. ठीक आहे, आता आपण बघूया पूर्ण त्याचं संरचना, कसा black hole दिसतो. संरचना ही खूप महत्वाचं आहे. संरचनेमध्ये सर्वात पहिल्यांदा त्या संरचनेमध्ये त्याचे घटक कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या. ठीक आहे. हा पूर्ण असा बाजूचा असा काळा काळा जर भाग दिसत असेल असा, हा इथून डार्क हा जो आहे, है ना, आणि हा डार्क जो आहे that is called as a, त्याला काय म्हणतो आपण, गदळ घट्ट फॅब्रिक, डार्क डार्क फॅब्रिक त्याला म्हणतो. आता त्याच्यात तो आहे, ठीक आहे, राईट. चला आता बघूया हा जो आहे याच्यामध्ये काय काय आहे, कुठकुठले कंपोनंट. सर्वात पहिले आतमधून बाहेर येऊ आपण. काय करू, आतमधून बाहेर. सर्वात आतमधला पॉइंट हा आतमधला आहे. ठीक आहे. म्हणजे याला जर मी वेगळ्या याच्याने काढायला गेलो ना तर मी असं काढू शकतो. हा ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो इथे. सिंपल आहे. असा एक गोल काढायचा, याला एक गोल काढायचा आणि याला अशी तबकडी काढायची. आलं की नाही लक्षात? तर हा जो गोल आहे, हा जो गोल आहे हा बरोबर आहे, याला काय म्हणतो आपण, singularity. मराठीत तो शब्द आहे singularity, म्हणजे सिंगल, singularity. पहिला शब्द सांगतो मी पहिल्यांदा, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाहेर आपण निघालो, हे बघा हे आरो दिलेला आहे, हा गुलाबी आणि पांढरा याच्यामध्ये आरो, इथेही आरो दिलेला आहे, बरोबर आहे. हा जो आहे that is called as a Schwarzschild त्रिज्या, श्वार्झचाइल्ड रेडियस, त्याला काय म्हणतो, श्वार्झचाइल्ड रेडियस. मग हा श्वार्झचाइल्ड रेडियस कुठे आहे, ते singularity, त्याचा बाहेरचा कॉर्नर, आणि हा पांढरा दिसतोय, पांढरा पांढरा राऊंड दिसतोय, हा पांढरा राऊंड आहे, हा पांढरा राऊंड आणि singularity याच्यामधला हा पांढरा राऊंड काय आहे, हा आहे घटना क्षितिज, event horizon. काय आहे, event horizon, घटना क्षितिज, पांढरा राऊंड. म्हणजे सर्वात आतमधला आपण पाहिला, काय पाहिला, काय पाहिला, singularity. Singularity आणि व्हाईटवाला याच्यामध्ये काय पाहिला, श्वार्झचाइल्ड त्रिज्या, श्वार्झचाइल्ड रेडियस. हा पांढरा जो आहे तो काय आहे, घटना क्षितिज, event horizon. क्लिअर? ठीक आहे. आता याच्या बाहेर येऊ आपण. हा बघा हिरवा हिरवा पार्ट दिसतोय, हा ग्रीन ग्रीन असा असा मी काढून दिलेला आहे, ग्रीन ग्रीन दिसतोय ना हा, लक्षात आले का? ग्रीन ग्रीन, हा ग्रीन ग्रीन जो आहे हा पार्ट है ना, हा पार्ट काय आहे, ग्रीन ग्रीन हा आहे बघा, हा आहे ergosphere. काय आहे, ergosphere, ग्रीन ग्रीन ergosphere लिहिलेला. ergosphere कुठे आहे, आतमध्ये, सर्वात आतमध्ये singularity. त्याच्यानंतर हा आहे घटना क्षितिज, त्या दोघांच्या मधातला गॅप त्याला म्हणतो आपण श्वार्झचाइल्ड त्रिज्या, श्वार्झचाइल्ड रेडियस. आणि त्याच्यानंतर त्याला टच पण करतो इथे आणि इकडे टच नाही करत. असा जो इव्हेंट हॉरायझनच्या घटना क्षितिजाच्या थोडासा बाहेर जो आहे आणि घटना क्षितिजाला टच करतो इथे है ना, तो आहे ergosphere. तो काय आहे, ergosphere. ठीक आहे. आता एर्गोस्फियरच्या बाहेर निघाला तर बघा ही लाईन दिसते, ही लाईन दिसते, इथे आली आहे ही लाईन, बरोबर. याला म्हणतो प्रकाशाणु वलय, photon ring किंवा फोटॉन स्पियर, प्रकाशाणु वलय, photon ring किंवा फोटॉन स्पियर. आलो आपण आता याच्या वर जाऊ. ही पूर्ण रिंग दिसते, हे बघा हा पार्ट दिसतोय, ही तबकडी झाली. What is it may तबकडी म्हणजे ॲक्रेशन डिस्क, अभिवृत्ती तबकडी ही पूर्ण. याच्यामध्ये रंग आहेत वेगवेगळे, है ना, पांढरे, लाल, पिवळे, निळे असे रंग आहेत. ह्या वेगवेगळ्या रंगांनी अशी चमकदार जी आहे ती आहे अभिवृत्ती तबकडी, ॲक्रेशन डिस्क. ठीक आहे. आता ॲक्रेशन डिस्क जे आहे याच्या वरच्या साईडला जर आपण आलो, इथे वरच्या साईडला बघा दिसते, वरच्या साईडला असं काहीतरी दिसतंय, बाहेर निघताना दिसतंय. हे बाहेर जे निघतंय त्याला काय म्हणतो? jet radiation, वायूचे बाहेर धुरकांडे निघत आहेत, वायूचे धुरकांडे निघत आहेत, jet radiation. Clear? Clear? काय उरलाय आता? काय उरलाय? नाही, नाही. पुन्हा एकदा खूप महत्वाचं आहे, कारण की कसं आहे, सहज नावं विचारतात, कधी कधी आकृती काढून विचारतात. तुम्हाला आजपर्यंत विचारला, अरे विचारतील, आता नाही विचारला म्हणून का विचारतील नाही का? नाही विचारला म्हणून तर चान्स जास्त आहे, है ना. ठीक आहे. Singularity त्याच्या बाहेर आहे, श्वार्झचाइल्ड त्रिज्या दोघांच्या मधात कशा आहे? Singularity आणि इव्हेंट हॉरायझनच्या मधात. इव्हेंट हॉरायझनला टच करून बाहेर निघतो तो काय आहे? ergosphere. एर्गोस्फिअरच्या बाहेर एक चमकतं काहीतरी कर दिसते, that is प्रकाशनुवलय म्हणजे photon ring. फोटॉन रिंगच्या वर तबकडी दिसते, accretion disc आहे, accretion disc दिसते. क्लिअर झालं? आता हा जो आहे पार्ट, हा एकदम चमकणारा पार्ट आहे, हा तबकडीचा, हा तबकडीचा चमकणारा पार्ट आहे, तो आपण बघतोय, आपण म्हणजे आपलं टेलिस्कोप वगैरे बघतोय त्या साईडचा आहे आणि तो चमकदार आहे, त्याला म्हणतो ब्राईट डॉपलर बीम. आणि त्याच्या पलीकडे म्हणजे मागचा साईड तो फेंट साईडचा आहे, त्याला फेंट डॉपलर बीम, त्याला काय म्हणतो? Faint Doppler beam. आता एक एक बघूया आपण. पहिल्यांदा सुरू करूया आपला singularity. पहिल्यांदा सुरू करूया आपण singularity. बघा singularity काय म्हटलंय? संपीडन बिंदू. काय आहे? स्क्विजॉन पॉइंट. असा पिचकून घेतलेला असा पॉइंट, पिचकून घेतला म्हणजे असे महाकाय तारे जे आहेत, जो तारा 100 मिलियन सन सारखा होता तो बिलकुल असा 10 सन सारखा झाला, 10 असा. आलं की नाही लक्षात? म्हणजे जर सपोज टू बी आपली पृथ्वी म्हणाल ना तशी डब्यात पॅक होऊन जाईल अशासारखा इतका झाला, तर तो काय झाला? Single point. काय झाला? Single point. एक पॉइंट आहे म्हणजे black hole काय आहे? पॉइंट आहे. Black hole काय आहे? पॉइंट आहे. मग हा पॉइंट आहे तर तो कशाच्या ह्याच्यात, त्याचे गुणवैशिष्ट्य काय आहे? त्याचं गुणवैशिष्ट्य आहे झिरो व्हॉल्यूम.
त्याचा व्हॉल्यूम कसा आहे, घनफळ कसा आहे? शून्य. घनफळ कसा आहे? शून्य. पण डेन्सिटी कशी आहे, म्हणजे त्याची घनता कशी आहे? इनफायनाईट, अनंत घनता आणि शून्याच्या जवळपास किंवा शून्य असलेलं घनफळ, असं म्हणजे singularity, असं म्हणजे singularity. क्लिअर? आता असं असल्यामुळे तिथे अवकाश आणि वेळ थांबून जातो, नष्ट होतो. Where the space and time is end, destroy, खतम. भौतिक नियम त्यामुळे चालत नाही, कारण भौतिक नियम काय म्हणतात? काल आणि स्पेसवरच चाल. आता काल आणि स्पेसच राहिला नाही तर भौतिक नियम कोणत्या कामाचे? ते गेले खड्ड्यात, बरोबर आहे, ते संपून गेलेलं आहे. ठीक आहे, आता याच्या बाहेर निघूया आपण, ते म्हणजे event horizon आणि याच्या मधातली स्वार्चचाइल्ड त्रिज्या, ही खूप महत्वाची आहे. ही स्वार्चचाइल्ड त्रिज्या जी आहे हे म्हणजे इव्हेंट होरायझनचं रेडियस, हे म्हणजे इव्हेंट होरायझनचं रेडियस. आणि हे रेडियस जे आहे हे काय आहे? प्रकाश किरणांचे निर्णायक अंतर निश्चित करते. काय करते? प्रकाश किरणांचे निर्णायक अंतर, क्रिटिकल डिस्टन्स लाईटचं. याच्या इथे इव्हेंट होरायझनच्या वर इथे लाईट राहू शकते, इथे एकदा गेला लाईट का वापस येऊ शकत नाही. सो प्रकाश किरणांची निर्णायक अंतर डिसाईड करते. कृष्ण विवरांची सीमा, कृष्ण विवर कुठं झालं? हा singularity आणि event horizon. इव्हेंट होरायझनच्या आतमध्ये काही गेलं की परत येणार नाही, पण इव्हेंट होरायझनच्या वर आहे तर ते एस्केप होऊ शकतं. क्लिअर? Okay, right. ब्रह्मांड आणि आंतरविश्व याच्यातलं विलग करणारा भाग म्हणजे स्वार्चाइल्ड रेडियस. स्वार्चाइल्ड रेडियस कोणाला डिटरमाइन करते? इव्हेंट होरायझनला. कोणाला डिटरमाइन करते? Event horizon. मग event horizon बघूया. Event horizon कसं आहे? जिथे प्रकाशाचा वेग आणि एस्केप वेलॉसिटी म्हणजे मुक्तिवेग एकसारखा आहे. जिथे प्रकाशाचा वेग आणि मुक्तिवेग एकसारखा आहे, त्यामुळे प्रकाश तिथे एकदा गेला की तिथे लुटपुट होते ना, आतमध्ये शिरून जाते, नो एस्केप. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे त्याला लागू काय होतं? Zeroth law. आता झिरोथ लॉ कसा लागू होते? तर झिरोथ लॉ जसं थर्मोडायनामिक्सला आहे की सर्वकडे समान उष्णता, तसंच इथे सगळीकडे सर्व इव्हेंट होरायझनला एक सारखं गुरुत्वीय बल आहे, एक सारखं समसमान, इक्वल, कुठे डिफरन्शियल नाही आहे. आपल्या इकडे कसं आहे, पोलवर गुरुत्वीय बल आणि ध्रुव विषुववृत्तावर वेगवेगळं आहे, तिथे तसं नाही. कुठेही जा इव्हेंट होरायझनला तुम्हाला एकच गुरुत्वीय बल मिळेल, दुसरं मिळणार नाही. म्हणून झिरोथ लॉ आहे. आणि इथे त्याच्यामुळे काय झालेलं आहे, इथे काय झालेलं आहे, टाइम फ्रोझन झाला आहे, इथे वेळ गोठून गेलेला आहे. का गोठून गेलेला आहे? कारण की एकदा तिथे गेलं की परत येत नाही. It's a point of no return, वापस येत नाही. म्हणजेच वेळ गेला म्हणजे प्रकाश किरण गेला तर येतच नाही, तो कुठं गेला माहित नाही, संपला. माणूस मेला तर संपला, तसंच तिथे गेला की संपला, काय होते माहित नाही. ठीक आहे, राईट. आता याच्यानंतर आपण बघतो ergosphere.
याच्यानंतर आपण काय बघतो? ergosphere. आता ergosphere जो आहे, हा ergosphere काय आहे? बाहेरचा भाग आहे. कोणाच्या बाहेरचा भाग आहे? इव्हेंट हॉरायझनच्या बाहेरचा भाग आहे. इव्हेंट होरायझनला तो विषुववृत्तीय भागाला जो आहे टच करतो एका भागाला आणि बाकी भागाला टच करत नाही, कारण की ergosphere कसा आहे, जो आपला black hole आहे, कृष्ण विवर आहे, कृष्ण विवरचा जो वस्तुमान आहे आणि आकारमान त्याच्या आधारावर तो आहे आणि तो जितक्या जलद गतीने फिरतो तसा याचा आकार बदलतो एर्गोस्फिअरचा. आणि त्यामुळे एर्गोस्फिअरचा आकार कधी लंबट राहतो तर कधी भोपळ्यासारखा राहतो. खूप जोरात फिरला ना तर तो भोपळा बनतो. अशा प्रकारचं हे ergosphere आहे. ठीक आहे. आता ह्या एर्गोस्फिअरच्या आधारावर बघा, ह्या एर्गोस्फिअरच्या आधारावर आपल्याला काय करता येतं, मॅथमॅटिकली ब्लॅक होलचं जे वस्तुमान आहे आणि ऊर्जा जी आहे ती आपल्याला आकलित करता येते की कसा आहे रे बाबा black hole, म्हणजे हा आधार आहे. ठीक आहे, हा कसा आहे? आधार आहे. आणि हा जो आहे जर गतिशील असेल भोपळा, म्हणजे गतिशील असेल कृष्ण विवर, तर हा कसा लंबट गोल बनून जातो. क्लिअर? काही प्रॉब्लेम आता याच्यामध्ये? आता आपण जाऊया कुठे? प्रकाशाणु वलय, photon ring. आता बाहेर निघूया, बरोबर आहे. प्रकाशाणु रिंग, photon ring. आता आपण आतापर्यंत हेच बघितलंय की black hole मधून काही बाहेर येत नाही, तर नाहीच येत. black hole मधून काहीच बाहेर येत नाही. पण ब्लॅक होलच्या इव्हेंट होरायझनच्या वर जस्ट टच करते, तिथं डान्सिंग चालू राहते, है ना, काहीतरी उथल पुथल चालू राहते आणि तिथून एक चमकतं काहीतरी निघतं, that is a photon ring. चमचम ती रिंग राहते, ती ती इव्हेंट horizon जवळ आसपासच फिरत राहते, तिथे उदयास येते, तिथे तयार होते, उदयास येते. आता उदयास आली का ती म्हणते मी बाहेर जातो. इव्हेंट होरायझन मध्ये कुठं चाललीस, बाहेर जाता येत नाही. तर ती काय करते, आजूबाजूला इकडे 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 फिरते, गोल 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 फिरते, सिंग्युलॅरिटीकडे जाते आणि अशी गोलाकार बनून पुन्हा वापस जाते, येते वापस जाते, येते वापस जाते, तिथं डान्स करते. इव्हेंट horizon मध्ये जाऊ नको बाई कुठं, इथंच राय. तर ते काय करते, येणं जाणं करते, म्हणजे बुमरँग होतं. photon ring त्यामुळे कशामुळे तयार झाली, जे पार्टिकल्स तयार होतात ते क्रॉस करायला जेव्हा जातात ते होऊ शकत नाही, ते गोलाकार होऊन पुन्हा तिथल्या तिथेच पडून जातात, बुमरँग होतात आणि म्हणून आपल्याला photon ring दिसून येते. फोटॉन रिंगच्या बाहेर आहे accretion disc, अभिवृद्धी जी आहे तबकडी. अभिवृद्धी तबकडी म्हणजे काय आहे की अत्यंत तप्त असे गॅस आणि धूळ यांची आहे, अत्यंत असे गॅस आणि धूळ आहे, त्याच्याने निळा, लाल, पिवळा, पांढरा रंग आहे, चमकदार भाग आहे याचा, ग्लोईंग आहे, ठीक आहे, एकदम चमकदार आहे, तळप तळप अशी चमकते. याला इनकॅन्सेडंट वर्ल्डपूल पण म्हणतात. आता ही तबकडी कुठली आहे, तर लक्षात घ्या, ही तबकडी आहे म्हणूनच आपल्याला black hole आहे हे लक्षात येतं.
जर ही तबकडी नसती तर आपल्याला माहीतच नसतं की तिथे black hole आहे. आता ही तबकडी कोणाची आहे? तर त्याच्यासोबतचा फिरणारा तारा, तिकडचे गॅलेक्सीचे काही पदार्थ ते ओढून घेतो, कारण की black hole आहे खादाड, याने खाल्लं नाही, हा परावलंबी आहे, पॅरासाइट आहे, दुसऱ्याच्या भरोश्यावर जगतो आणि त्याचं खाणं संपलं की हा संपुष्टात येतो, दिसतच नाही, कुठं गेला मेला माहित नाही. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. आणि त्याच्यामुळे जी accretion disc आहे याच्या भरोश्यावर आपल्याला माहित होतं की बाबा हा कुठं आहे रे, है ना, लक्षात येतं, अदरवाईज लक्षात आलं नसतं. आता हे जे आहे याच्यामध्ये जे चर्वण होत आहे, सातत्याने चर्वण होत आहे, चर्वण होताना ह्या याच्यावर इव्हेंट होरायझनच्या वर धुसफूस सुरू आहे आणि त्या धुसफुसीमधून काही रेडिएशन्स, काही विकिरण बाहेर पडतात, ते आपल्याला पडताना दिसतात, कॉल्ड ॲज अ जेट विकिरण. हे काय, इलेक्ट्रॉनची गती या जी आहे ती प्रकाशाच्या गतीच्या जवळ येते आणि त्याच्यानंतर ब्लॅक होलमध्ये मॅटर जेव्हा कोलॅप्स व्हायला जातो तिथून बाहेर निघतो, जे रेडिएशन्स बाहेर निघतात एस्केप होणारे, ते रेडिएशन्स आपल्याला इथून सातत्याने दिसतात. त्यामुळे पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल कुठल्या की असं फोटोमध्ये की असे बाहेर काहीतरी धुरांडे निघत आहेत, ते एका बाजूने धुरांडे आतमध्ये जाते आणि दुसरीकडून निघत जाते, असं आपल्याला दिसतंय. ठीक आहे, दिस the structure आलं लक्षात? हे स्ट्रक्चर लक्षात आलं, कारण की हे स्ट्रक्चर आणि याचे फंक्शन्स हे तुम्हाला सहसा परीक्षेला येऊ शकतात. काही अडचण याच्यामध्ये? मला वाटतं काही अडचण नाही, समजलं असेल. ही संरचना आणि व्याख्या हे मी कृष्ण विवरात सांगितलेलं आहे. कृष्ण विवराशी संबंधित इतर जे आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहूया. All the best.